नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. Gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आपण जाणून घेणार आहोत निवृत्तीनंतर विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या वेतन, महागाई भत्ता, इतर पूरक भत्ते तसेच वेतनवाढी, आगाऊ वेतनवाढी इत्यादींच्या वित्तलब्धीवर व्याज प्रदान करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. आपण आधी थोडक्यात ह्या शासन निर्णयाबाबत जाणून घेणार आहोत. शासन निर्णय आहे दिनांक बावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. ह्या शासन निर्णयामध्ये काय नमूद केलेलं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेत आहोत. निवृत्तीनंतर सहा महिन्याच्या कालावधीनंतर प्रशासकीय विलंब झाल्यास विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या वेतन, महागाई भत्ता, इतर पूरक भत्ते तसेच वेतनवाढी, आगाऊ वेतनवाढी इत्यादींच्या वित्तलब्धीवर व्याज प्रदान करण्याबाबत खालील मार्गदर्शक तत्वाच्या आधारे व्याजाचा दर, कालावधी इत्यादी विनियमित करण्याबाबत सूचित करण्यात आली आहे. हा ह्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक असा आहे, महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियमानुसार वेतन निश्चिती. दोन नंबर, पदोन्नती, मानव दिनांक किंवा वेतन रचनेनंतर वेतन श्रेणीची पुनर्सुधारणा इत्यादींमुळे होणारी वेतन निश्चिती. तीन, वेतनवाढी, आगाऊ वेतनवाढी, महागाई भत्ता वाढ, प्रवास भत्ता इत्यादींमुळे मिळणाऱ्या रकमा. सेवानिवृत्त होणारे अधिकारी कर्मचारी यांचे निवृत्ती वेतन प्रस्ताव कमीत कमी सहा महिने अगोदर सादर करणे आवश्यक. प्रशासकीय कारणास्तव उशीर होऊ नये याची दक्षता घ्या.
शासन निर्णय जाणून घेण्यापूर्वी आपणास एक आदरपूर्वक विनंती आहे. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास लाईक करा, आपल्या सहकार्यांना शेअर करा, सबस्क्राईब करण्याचे आवाहन करा. तर आता आपण स्क्रीनवर बघू शकतो शासन निर्णय दिनांक बावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव हा शासन निर्णय आहे. वित्त विभाग, महाराष्ट्र शासन
यांच्याकडील. तर आता आपण बघूया शासनाच्या
असे निदर्शनास आले आहे की शासकीय कर्मचाऱ्यांच्या स्वतःच्या आहरण व सहवितरण अधिकारी असल्यास त्यांच्या स्वतःच्या मागणीसहित त्यांचे वेतन पु पुनर्रचनेनंतर किंवा पदोन्नतीमुळे किंवा मानव दिनांकामुळे होणारा होणारी वेतन निश्चिती तसेच वेतनवाढी, आगाऊ वेतनवाढी, महागाई भत्ता इत्यादी बाबतच्या रकमा संबंधित आदेशातील तरतुदांच्या अनुषंगाने जरी तात्काळ अदा करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असतील तरी काही प्रकरणांमध्ये संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांना सदर रकमा वाजवी कालावधीमध्ये अदा करण्यास अनावश्यक प्रशासकीय विलंब होतो व संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांना न्याय रकमा वाजवी कालावधीमध्ये प्राप्त न झाल्यामुळे अकारण त्रास सहन करावा लागतो. या प्रकरणांचा सांगोपांग विचार करून शासन आता असे आदेश देत आहे की शासकीय कर्मचाऱ्यांचा दोष नसताना त्यांच्या वेतन निश्चिती, वेतनवाढी व आगाऊ वेतनवाढी तसेच महागाई भत्ता वाढी इत्यादी संबंधीच्या रकमा त्यांना वाजवी कालावधीमध्ये अदा करण्यास विलंब झाला असल्यास व्याजाचे प्रदान करण्याबाबतचे अधिकार प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागाने खालील मार्गदर्शक तत्वांच्या आधारे व्याजाचा दर, कालावधी इत्यादी बाबत विनियमित कराव्यात. मुद्दा क्रमांक एक आहे महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियमानुसार वेतन निश्चिती. त्यामधील अ बघूया, महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियमांच्या अनुषंगाने वेतन थकबाकी अदा करण्यासंबंधात आदेश. झाल्या असतात अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या न्याय रकमा वेतन शासनाने वेतन थकबाकी अदा करण्यासंबंधाचे आदेश निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यानंतर अदा करण्यात आली असेल त्या महिन्याच्या आधीच्या महिन्यापर्यंत व्याज देय होईल. ब. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वे वेतन नियमांच्या अनुषंगाने वेतन थकबाकी अदा करण्यासंबंधातील आदेश निर्गमित केल्याच्या दिनांकानंतर ज्यांच्या सेवा समाप्त झाल्या असतील त्यांच्या बाबतीत त्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीनंतर न्याय रकमा अदा करण्यात आली न असल्यास त्यांच्या सेवा समाप्त होतात त्या दिनांकापासून सहा महिन्यानंतरचा च्या कालावधीकरता व सदर रक्कम अदा करण्यात आला असेल त्या महिन्याच्या आधीच्या महिन्यापर्यंत व्याज अदा करण्यात यावे. परंतु असे की जिथे शासनाने वेतन पुनर्रचनेमुळे होणारा वेतनाचा थकबाकी भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा करण्याबाबतचे आदेश दिले आहेत व जिथे अशी थकबाकी रक्कम प्रत्यक्षात भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्यात आली नाही तेथे अशा वेतनाच्या थकबाकीवर सदर थकबाकी भविष्य निर्वाह निधीमध्ये योग्य वेळी जमा करण्यात आला असता तर सदर कर्मचाऱ्यास भविष्य निर्वाह निधी नियमानुसार जे व्याज मिळाले असते त्या दराप्रमाणे व्याज अनुज्ञेय राहील. सदर व्याज भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा केलेल्या रकमेवर ज्या दिनांकापासून व्याज अनुज्ञेय करण्यात आले असेल त्या दिनांकापासून परिगणित करण्यात यावे. दोन. पदोन्नती, मानीव दिनांक किंवा वेतन पुनर्रचनेनंतर वेतन श्रेणीची पुनर्सुधारणा इत्यादीमुळे होणारी वेतन निश्चिती. पदोन्नती किंवा वेतन पुनर्रचनेनंतर वेतन श्रेणीची पुनर्सुधारणा या संबंधी.
आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून किंवा मानीव दिनांक देण्यास शासनाने मान्यता दिल्यासंबंधीचे आदेश सूचना निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यानंतर त्यासंबंधीची थकबाकी अदा करण्यात आली असल्यास संबंधित आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यानंतरच्या कालावधीकरता व सदर रक्कम अदा करण्यात आली असेल त्या महिन्याच्या आधीच्या महिन्यापर्यंत व्याज अदा करण्यात यावे. तीन. वेतनवाढी, आगाऊ वेतनवाढ व महागाई भत्ता वाढ, प्रवास भत्ता इत्यादींमुळे मिळणाऱ्या रकमा. वरील बाबीबाबतचे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यानंतर थकबाकी अदा करण्यात आली असल्यास संबंधित आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यानंतरचा कालावधीकरता व्याज प्रदान करण्यात यावे. प्रवास भत्ता देयकाबाबत संबंधित शासकीय कर्मचाऱ्याने आपले प्रवास भत्त्याचे देयक सादर केल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीनंतर त्याबाबतची रक्कम अदा करण्यात आली असेल असल्यास देयक सादर करण्याच्या दिनांकापासून सहा महिन्यानंतरच्या कालावधीकरता व सदर रक्कम अदा करण्यात आली असेल त्या महिन्याच्या आधीच्या महिन्यापर्यंत व्याज अदा करण्यात यावे. परंतु असे की खालील प्रकरणांमध्ये विलंबाने प्रदान केलेल्या थकबाकीवर संबंधित कालावधीकरता व्याज अनुज्ञेय असणार नाही. मुद्दा क्रमांक त्यातील एक आहे, शासकीय कर्मचाऱ्याच्या त्याच्या स्वतःच्या मागण्यासहित त्याचे वेतन व भत्ते याची थकबाकी किंवा वेतनवाढ एका वर्षाहून अधिक परंतु मुदती संबंधीच्या कायद्याच्या तरतुदीनुसार मुदतबाह्य नव्हे अशा कालावधीसाठी आस्थापित ठेवण्यास परवानगी देण्यात आलेली असेल त्या कालावधीकरता. दोन. शासकीय कर्मचारी जाणून बुजून आपले वेतन न काढता त्याबाबत चालढकल करीत असेल. दोन. वेतन पुनर्रचना, पदोन्नती, मानीव दिनांक इत्यादीमुळे करण्यात येणारी वेतन निश्चिती तसेच आगाऊ वेतनवाढ व पूरक भत्त्याच्या थकबाकीच्या न्याय रकमा शासकीय कर्मचाऱ्यांचा दोष नसताना केवळ प्रशासनिक कारणांमुळे चुकींमुळे प्रदान प्रदानास विलंब झाला असेल तर विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या रकमेवर व्याज देण्याकरता वरील कार्यपद्धती लागू राहील व त्यानुसार प्रशासकीय विभागाने प्रत्येक प्रकरण स्वतंत्ररित्या तपासून प्रशासकीय विभागाच्या सचिवांच्या मान्यतेने व व्याज देण्यासंबंधात आवश्यक कारवाई करावी. मुद्दा क्रमांक तीन आहे, शासन पुढे असेही आदेश देत आहे की प्रदानातील विलंबावर देण्यात येणारे व्याज हे भारतीय रिझर्व्ह बँकेने वेळोवेळी बँकांमध्ये विहित कालावधीकरिताच्या ठेवीकरता निश्चित केलेल्या व्याज दरानुसार अदा करण्यात यावे.
चार. शासन पुढे असेही आदेश देत आहे की प्रदानातील विलंब ही बाब नियमांच्या विरोधात विरुद्ध आहे आणि ती अत्यंत गैरसोयीची आणि आक्षेपार्ह आहे. सबब प्रशासकीय विभागाने विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या रकमांवरील व्याज मंजूर करताना सदर रकमांचे प्रदान विलंबाने करण्यात प्राथमिक चौकशीत सकृत दर्शनी जबाबदार असणाऱ्या कर्मचाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई पूर्ण करण्यात येत असल्यासंबंधीची व जेथे अशा चौकशीअंती कोणतीही कर्मचारी अधिकारी दोषी आढळला नसल्यास तेथे प्रशासकीय विभागाच्या सचिवांचे प्रमाणपत्र संबंधित आदेशात जोडणे आवश्यक आहे. पाच. शासन आणखी पुढे असेही आदेश देत आहे की ह्या आदेशान्वये विलंबाने प्र प्रदान करण्यात आलेल्या वित्तलब्धीवर व्याज मंजूर करण्याचे प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात आलेले अधिकार कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या अधिपत्याखालील अधिकाऱ्यास पुनर्प्रदान करता येणार नाहीत. सहा. हे आदेश ते निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. हे आदेश निर्गमित होण्यापूर्वी अंतिमतः निकालात काढण्यात आलेली प्रकरणे मात्र पुन्हा उघडण्यात येऊ नये. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव वित्त विभाग यांच्या स्वाक्षरीने हा हे शासन परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे.
आजच्या व्हिडिओतील विषयांकित विषयासंबंधीचे शासन निर्णय आपणास हवा असल्यास ते आपण gramvikas ई सेवा डॉट कॉम या संकेतस्थळावरूनही ते डाउनलोड करून घेऊ शकतात. ह्या शासन निर्णयाची लिंक आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ह्या वेबसाईटवर शा शासकीय शासन निर्णय सेवाविषयक तसेच लेखाविषयक बाबींच्या संदर्भातील सर्व शासन निर्णय विषय निहाय आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या अर्जित रजा अर्धवेतनी रोख समतुल्य रकमेवर व्याज देण्याबाबतचे शासन निर्णय वीस सहा एकोणीसशे शहाण्णव तसेच विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या गट विमा बचत निधी रकमेवर व्याज देण्याबाबतचे शासन निर्णय तीस नऊ दोन हजार आठ बाबत जाणून घेणार आहोत. आपणास पुन्हा एकदा विनंती आहे, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. एक आदरपूर्वक सूचना एक अशी आहे की या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नोटिफिकेशन मिळवण्यासाठी gramvikas ई सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. सदर gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कार्यालयीन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikaseseva channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम, अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी gramvikaseseva team जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल.